चाळवा चाळव. लेखक डॉक्टर नरुभाऊ कदम. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. जिने की राह. चाळीच्या पटांगणापासून गच्चीपर्यंत जाणारा रस्ता म्हणजे चाळीतल्या लोकांची जिने की राह. चाळीच्या जडणघडणीचा सगळ्यात महत्त्वाचा मार्ग म्हणजे जिना. छोट्या मोठ्या प्रत्येक चाळीला जमिनीशी बांधून ठेवणारा हा जिना प्रत्येक चाळीचा आरसा होता. त वरून ताकभात ओळखणारी चाळीतली माणसं चाळीचं आयुष्यमान जिन्यांवरून ओळखतात. वर्षानुवर्षाच्या वापराने चाळीचा जिना झिजतो. जिन्याच्या पायऱ्या कितपत झिजलेल्या आहेत यावरून चाळ किती जुनी आहे याचा अंदाज चाळकरी लावतात. बाकीच्या इमारतीला कितीही डागडुजी केली तरी जिन्याच्या पायऱ्यांची डागडुजी करण्याची तसदी आजवर कोणी घेतल्याचं ऐकिवात नाही. थोडक्यात चाळीच्या गच्चीसहित सर्व माळ्यांना चाळीच्या पायाखालच्या जमिनीशी बांधून ठेवणारा हा जिना चाळीचा अविभाज्य भाग आहे. चाळीच्या बांधकामावरून या जिन्यांचं बांधकाम ठरत असे. लाकडी चाळीला सहसा लाकडी जिने लाभत असत. पक्क बांधकाम असलेल्या चाळींना पक्के जिने असत. पण कसेही असले तरी वर्षानुवर्षे माणसांनी चढ उतार करून जिन्यांच्या पायऱ्या झिजल्या जात होत्या. या झिजलेल्या पायऱ्या पाहिल्या की सर्वसाधारणपणे चाळीच्या पुराणत्वाचा अंदाज बांधणं कोणालाही सहज शक्य होतं. या जिन्यांच्याही अनेक गमती जमती आहेत. आज आपण या गमती जमती पाहू. मुंबईतल्या या लाकडी बांधकाम असलेल्या चाळीत बहुमतांशी सागवानी लाकडाचा वापर केलाय. जिन्याच्या पायऱ्याही सागवानातच केलेल्या आहेत. माणसांच्या सततच्या वावराने पायऱ्यांची झीज झाली आहे. कित्येक जागेवर तर जिन्यांच्या पायऱ्याच डगमगायला लागल्या आहेत. तिथं माणसांचा निभाव लागणं कठीणच. या पायऱ्यांवरून शरीराचा डोलारा सावरत जाण्याची कसरत प्रत्येकालाच करावी लागते. अगदी शुद्धीत असलेला माणूसही या पायऱ्यांवरून अनेकदा घसरून पडलाय. लोकांना उगाचच चिडवायला वाव नको म्हणून सातवे आसमान पे असणारे तळीराम असल्या जिन्यांमुळे चाळीत आपली पायरी सोडून कधीच वागत नाहीत. झिजलेल्या लाकडांप्रमाणे कॉन्क्रीटचे जिनेही जीर्ण होत असत. पावसाचं पाणी लागलं की याची आपसूक घसरगुंडी होत असे. आज कल पाव जमीन पर नहीं पडते मेरे हे गाणं गुलजार साहेबांना या अशा जिन्यावर घसरल्यानंतर सुचलं असल्याची दाट शक्यता आहे. प्रत्येक चाळीच्या जिन्यांची एक वेगळीच खासियत होती. अनेक चाळींना एकमेव जिना असे, तर आकाराने मोठ्या असलेल्या चाळींना एकापेक्षा जास्त जिने होते.
वटणात दिवसभर बसणाऱ्या म्हाताऱ्यांसारखी इतर काही मंडळी एकमेव जिन्यांच्या जाळीत या जिन्यांच्या समोर दिवसभर ठाण मांडून बसलेली असत. चाळीतून बाहेर जाणाऱ्या आणि चाळीत येणाऱ्या प्रत्येक माणसाची नोंद ही माणसं अगदी कोणीही न सांगता ठेवत असत. चाणाक्ष माणूस आपल्याला हवा तो माणूस चाळीत आहे किंवा बाहेर गेला आहे याची इत्यंभूत माहिती या खबऱ्यांकडून आरामात मिळवत असे. हे खबरी आपलं नाव न सांगण्याच्या अटीवर आणि पान, बिडी, चपटीच्या आशेने अख्ख्या जगालाही माहिती पुरवत असत. अर्थात ज्याच्याबद्दल माहिती दिली जात असे त्यालाही हे माहिती असे की ही माहिती पुरवण्याचं काम कोण करतो. चाळ हे प्रकरणच संपूर्ण खुली किताब असल्यामुळे या साऱ्या गोष्टीत कोणालाही कधीच काहीच वावगं वाटत नव्हतं. ज्यांच्या दारात घेणेकरी येण्याची दाट शक्यता आहे असे चाळकरी पगाराच्या दिवशी घरी येताना न विसरता या मंडळींना चपटीचा प्रसाद चढवून येत असत. ही चपटी एकदा का हाती मिळाली की समोरच्याने कितीही आमिष दाखवलं तरी महिनाभर त्या माणसाबद्दल काहीही माहिती द्यायला हे बधत नसत. खाल्ल्या मिठाला जागण्याचं व्रत अंगीकारलेले हे व्रतस्थ म्हणजे पोलिसांचंही मदत केंद्र होते. चाळीतल्या कोणाही बद्दल काहीही माहिती हवी असे तेव्हा सर्वप्रथम पोलिसांच्या गाडीतून यांची वरात पोलीस स्टेशनला निघत असे. पोलिसांकडूनही चिरीमिरी मिळाल्याशिवाय यांच्या तोंडातून माहितीचा झरा वाहत नसे. पोलिसांनाही चिरीमिरीशिवाय न बधणाऱ्या या लोकांना अखंड चाळ तशी टरकूनच असे. सहसा या जिन्याला दादर असंही म्हणण्याचा प्रघात होता. बऱ्याच दादरांचा चाळीच्या माळ्यांशी जिथं संपर्क होत होता त्या ठिकाणी व्हरांड्यापेक्षा ऐसपैस जागा मिळत असे. काय म्हणता काय? मी काय सांगणार आहे हे तुम्ही आधीच ओळखलत? अरे वा! चाळीत फेरफटका मारून तुम्हीही आता खूपच हुशार झाला आहात. हो, तुम्ही अगदी बरोबर ओळखलत. याही जागेचा चाळकरी मल्टीपर्पज उपयोग करत होते. याच दादराच्या एकमेव भिंतीचा आसरा घेऊन प्रत्येक माळ्यावर माळ्याचा आणि चाळीच्या तळमजल्यावर चाळीचा नोटीस बोर्ड ऐटीत मिरवत असे. चाळीत जन्ममृत्यू पावलेल्यांची पहिली नोंद या बोर्डावर अगदी न चुकता कोणीतरी करत असे. आजवर अनेकदा शोधूनही या नोंदी करणारा माणूस कोण हे कोणालाही कधीच माहिती झालं नाही. पण ही नोंद न चुकता अगदी वेळेवर होत असे. चाळ कमिटीच्या नोटीस बोर्डवर चाळ कमिट्यांच्या मीटिंग, स्थानिक पुढाऱ्यांच्या चाळीचा भेटीचा कार्यक्रम यांची रूपरेषा उमटत असे. चाळीतील सार्वजनिक उत्सव, चाळीची सार्वजनिक पूजा आणि या पूजेसाठी जमा करण्याच्या वर्गणीची नोटीसही इथं दिसत असे.
चाळीच्या सार्वजनिक कामांची वर्गणी द्यायला काकू करणाऱ्या काका आणि काकूंची या बोर्डावर हटकून विशेष दखल घेतली जात असे. वर्गणी न देणाऱ्यांची नावं जाणीवपूर्वक मोठ्या अक्षरात लिहायचा खोडसाळपणा याच बोर्डावर दिसत असे. चाळीच्या संपन्न झालेल्या प्रत्येक सार्वजनिक कार्यक्रमाचा ताळेबंद कार्यक्रम संपल्याबरोबर ताबडतोब इथं नोंद होत असे. वार्षिक परीक्षेचे निकाल लागल्यानंतर चांगले मार्क्स मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचं कौतुक करताना खरोखरच निकाल लागलेल्यांनाही हा बोर्ड विसरत नसे. चाळीच्या एवढ्या मोठ्या फापट पसाऱ्यात तो बोर्ड मोकळा राहिला आहे असं फार क्वचित घडत असे. आणि क्वचित बोर्ड रिकामा राहिलाच तर चाळीतल्या चहाटळांना हा नोटीस बोर्ड रिकामा राहिलेला अजिबात खपत नसे. मोकळा बोर्ड म्हणजे यांच्या कलागुणांना वाव देणारी हक्काची जागा होती. रात्रीच्या अंधारात बोर्ड रंगवून या ठिकाणी कसले कसले कलागुण उधळले जात असतील हे न सांगितलेलंच बरं. हे न सांगताच समजण्या इतपत तुम्ही आता चाळ संस्कृतीत रमला आहात हे मलाही माहिती आहे. चाळीच्या पटांगणात सहसा प्रवेश नसलेल्या कुमारिका चाळीच्या जिन्यांचा पुरेपूर वापर करत असत. पटांगणात खेळायची घरातून परवानगी मिळण्याची शक्यताच नसल्यामुळे त्यांची खेळांची आवड त्या जिन्यातच पूर्ण करत असत. श्रावणाधिक महिन्यात चाळीतील कुमारिकांसहित सवाष्णींचे अनेक खेळ जिन्यांच्या याच मोकळ्या जागेत होत. झिम्मा, फुगडी, नाचगं घुमा, खुंटन की मिरची, किस बाई किस इत्यादी खेळ खेळताना या माता भगिनी मंगळागौरीच्या रात्री आठवणीने इथेच जागवत होत्या. साई सुट्ट्या, लंगडी यासह नामशेष होण्याच्या मार्गावर असलेले कवड्या, बसफुगड्या, अक्काबाईचा कोंबडा यासारखे अनेक खेळ इथं होत असत. डोंगराला आग लागली पळा पळा, आईचं पत्र हरवलं, कोणीही यावं टिकली मारून जावं, सातरंगी आठरंगी, सागरगोटे असे आज नावही न ऐकलेले खेळ खेळताना पोरीबाळी रममाण होऊन जात. शाळांच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत पत्ते, कॅरम, बुद्धिबळ, चोर पोलीस, नाव गाव फूल फळ, फुली गोळा असे खेळ खेळत जिन्यातच मुलांचे दिवस जायचे. आजच्या आभासी जगात जगणाऱ्या मुलांना हे खेळ म्हणजे पुराणातील वांगी वाटतील. एकोप्याने खेळले जाणारे हे खेळ खेळताना आपापसात सामाजिक बंध निर्माण करतात. हे खेळ खेळत असताना मुला मुलींच्यात एकमेकांच्या सोबत राहून आपसूक एक अनोखा भावबंध तयार होत होता. आयुष्याच्या रस्त्यावर अखंड साथ देणारी सख्ख्या नात्यांपेक्षा घट्ट विणीची ही नाती आपोआपच विणली जातात.
आजच्या आभासी दुनियेत गुदमरून चाळ संस्कृती लोप पावते आहे. आभासी दुनियेत रमणाऱ्या आजच्या मुलांमध्ये जिने की राहवर निर्माण होणारा हा भावबंध अगदी अभावानेच जाणवतो. या जिन्यांचा उपयोग करण्यात सगळ्यात अग्रेसर मंडळी होती ती म्हणजे चाळीतील बाळगोपाळ. पुढे येणाऱ्या आयुष्यात अनेक अडचणींना सामोरे जाण्याच्या अशालेय शिक्षणाचा श्री गणेशा चाळीतल्या या जिन्यांवरील सार्वजनिक बाळगोपाळ मंडळींनी होत असे. या मंडळांचं अस्तित्वातच नसलेलं कार्यालयही या जिन्यांवरच असायचं. आता तुम्ही म्हणाल, हे काय भलतंच, अस्तित्वात नसलेलं कार्यालय कसं असणार? अहो मंडळी, मुळात या बाळगोपाळांना कार्यालयाची गरजच नव्हती. असं असलं तरीही मुलांना सहकार शिक्षणाचं पहिलं बाळकडू या जागेवरच मिळत असे. मोठमोठे पुढारी ज्या सहजतेने होत्याचे नव्हते आणि नवथ्याचे होते करतात, तसंच काहीसं बाळकडू या जिन्यांमधून बाळगोपाळांनी प्राप्त केलं होतं. आणि म्हणूनच जाणीवपूर्वक बाळगोपाळांचं अस्तित्वात नसलेलं कार्यालय असं म्हटलंय. जवळपास प्रत्येक जिन्यांवर या बाळगोपाळांनी हौसेने एखाद्या देवाची स्थापना केलेली होती. श्रीकृष्ण, दत्तदिगंबर किंवा बजरंगबली ही या बाळगोपाळांची त्या काळातली श्रद्धास्थाने होती. गुरुवार, शनिवार घरटी दहा पंधरा पैसे गोळा करून देवाच्या वाराला आपल्या देवतांची हार घालून आरती म्हणून सागरसंगीत पूजा केली जात होती. जमा वर्गणीतून देवापुढे रीतसर नारळ वाढवून घरोघरी नारळ आणि साखरेचा प्रसाद पोहोचवला जात होता. अर्थात आळीपाळीने साखर प्रत्येकाच्या घरातून येत होती. या देवतांच्या वार्षिक जन्मोत्सवाला बाळगोपाळांचा उत्साह विचारूच नका. मोठ्या माणसांपेक्षा जास्त नियोजनबद्ध यांचं काम चालत असे. उत्सवाच्या आठ दिवस आधी बाळगोपाळांद्वारे जिन्याची रंगरंगोटी केली जात होती. उत्सवाच्या दिवशी सकाळपासून लाऊडस्पीकर लावून मोठ्या धूमधडाक्यात उत्सव साजरा करायला हे बाळगोपाळ अजिबात मागे पडत नव्हते. माळ्यावरच्या नवविवाहित जोडप्याला भरीला घालून म्हणजे एक्स्ट्रा वर्गणी घेऊन सत्यनारायण घातला जाई. आढेवेढे घेत तोही शेवटी फुकटात देवाची सेवा करण्याचं श्रेय घ्यायचा प्रयत्न करत असे. जीना इसी का नाम है. काही मोठ्या चाळींचे छुपे असे काही जिने असत. अर्थात चाळीत चाळीमध्ये कोणतीच गोष्ट कधीच छुपी नव्हती. मग हे छुपे जिने ही भानगड काय, हा प्रश्न तुम्हाला पडणं साहजिक आहे. तर हे छुपे जिने म्हणजे ज्यांचा वापर जास्त केला जात नसे असे जिने. या जिन्यांवरून वर्दळ अगदीच नाहीच्या बरोबर असे. चाळीच्या दुर्गम भागाला जोडणारे असे हे जिने असत. त्याचा उपयोग करणारेही असेच दुर्गम लोक असत. घरातल्यांच्या नकळत करायच्या ज्या काही गोष्टी असत त्या सगळ्या गोष्टी करण्याचं योग्य ठिकाण म्हणजे हे जिने होते.
मुंबईत बऱ्याच जणांना रविवार ही तेव्हा हक्काची सुट्टी होती. सकाळी उठल्याबरोबर कारभारणीला मटण, कोंबडी, मासे आणून दिले की आठवडाभर कामावर जाणारी ही घरातली कमावती मंडळी नशीब उघडेल या आशेवर खुशाल गमावती होत असत. घरधणीच्या हाती मासे, मटण, कोंबडी असा बाजार सोपवला की यांचे पाय आपसूक या अशा जिन्यांकडे वळत असत. अशा जिन्यांवर सकाळपासूनच पत्त्यांचे डाव चालत असत. तीन पत्ती, रमी असे रितसर निरनिराळे फड जमा होत असत. सकाळी सूर्याच्या किरणाबरोबर चालू झालेला फड पार चंद्र मावळेपर्यंत चालू राहत असे. घरच्या सामिष जेवणाला अपेयपानाशिवाय मजा येणार नाही हे माहीत असलेली मंडळी घरातले स्टीलचे ग्लास खिशात टाकून सोबत एखादी चपटी घेऊन मिशा वल्ल्या करत खेळायला बसत. हाती आलेल्या बाजाराचे सुक्या, ओल्या, कोरड्याशात रूपांतर झालं की कारभारीण चपटी घेऊन बसलेल्या आपल्या कारभाऱ्याला बोलवायला घरातला सांडणीस्वार पाठवत असे. घरातले हे सांडणीस्वार म्हणजे उंटावरचे शहाणेच होते. महाराणीचा खलिता घेऊन निघालेले हे सांडणीस्वार रस्त्यात अनेक ठिकाणी सोडून सांडत जात असत. रस्त्यात येणाऱ्या प्रत्येक मित्रांच्या घरी सदिच्छा भेट देत देत यांची स्वारी महाराजांच्या पर्यंत पोहोचेपर्यंत तिसरं महायुद्ध होऊन गेलेलं असे. आपल्याकडून झालेल्या दिरंगाईमुळे दोन्ही पक्षात भर मैदानात अक्षरशः खडाजंगी झाल्याची खबर त्यांना इतर कोणाकडून मिळत असे. ही खडाजंगी म्हणजे अख्ख्या चाळीला दर रविवारी बिनपैशाचा तमाशा असे. या तमाशांची गंधवार्ता वाऱ्यापेक्षा जास्त वेगाने समस्त चाळीत पसरत असे. बिनपैशाचा तमाशा पाहायला जमा झालेली मंडळी पाहताच मग दोन्ही पार्ट्या तहाला उतरत. मग चाळीतलाच कोणीतरी भाऊजी किंवा कोणी वहिनी उगाचच आपली वट दाखवायला मध्ये पडत असे. चार चौघात भांडणं मिटवण्यात या लोकांचा हातखंडा होता. तू शांत हो बाई, तुझ्या नवऱ्याला अजून काही वेळात तुकडे मोडायला किंवा गिळायला घरी पाठवून देतो. या आश्वासनावर ही मंडळी दोन्ही पक्षांची मांडवली करत असत. सांडणीस्वाराला आपल्या हलगर्जीपणामुळे घडलेल्या प्रकाराची इत्यंभूत खबर तोपर्यंत लागलेली असे. त्यामुळे घरी गेल्यानंतर दोन्ही विरुद्ध पक्ष युती करून आपल्या दशमस्थानात बसणार आहेत हे कोणीही न सांगता त्यांच्या लक्षात येत असे. त्यामुळे तो शहाजादा अकबर जसा या गडावरून त्या गडावर आसरा गेट घेत फिरत होता, तसा हा पण घरातून त्या घरात लपत छपत संपूर्ण दिवस काढत असे. दिवस मावळल्यावर शत्रूच्या गोटात शांतता झाल्यावर याला गृहवापसीची परवानगी मिळत असे.
इतर दिवशी मात्र या जिन्यांवर तरुणाईचं साम्राज्य असे. प्रेमी युगुलं एकमेकांपासून योग्य अंतर राखून प्रेमाचा आलाप इथंच करत असत. शक्य होईल तेव्हा एकमेकांच्या अंगचटीला जाण्याचेही प्रसंग घडून येत असत, पण त्यावरही त्या काळातल्या हिंदी सिनेमाची छाप असे. सिनेमात हिरोच्या तोंडाजवळ हिरोईनचं तोंड आलं की कबुतरांची जोडी गुटरगू करते किंवा सिनेमाच्या पडद्यावर ज्याप्रमाणे एखादी गाडी जात असे तसंच तोंड जवळ यायच्या वेळेस जिन्यात कोणाची तरी चाहूल लागत असे. अंधार पडल्यावर रात्रीच्या जेवणानंतर चाळीतली तरुणाई इथंच आपापल्या मशाली पेटवायला येत होती. तोंडातून धूर काढणाऱ्या मशालीचे पायांनी विझवून टाकलेले शेष अवशेष पाहून ही मंडळी आधी कोणाकोणाचा जागर झाला हे ओळखून जात. खर्चापाणी देणे किंवा खोपच्यात घेणे हे चाळीतल्या पोरांचे विशेष जिव्हाळ्याचे शब्द. या शब्दांची भुरळ हिंदी मराठी सिनेमासृष्टीलाही पडली आहे. अनेक सिनेमात हे शब्द भाईगिरी दाखवण्यासाठी वापरात आले आहेत. खर्चापाणी या शब्दाचा अर्थ कळायला खरं तर चाळीतच जन्म घ्यायला पाहिजे, अन्यथा याचा अर्थ वेगळा लावला जाऊ शकतो. सहसा चाळीच्या या भागात कोणी येत नसल्याने एखाद्याला खर्चापाणी द्यायचं असेल तर इथंच दिलं जात असे. थोडक्यात खर्चापाणी म्हणजे एखाद्या गोष्टीची समज देणं किंवा थोड्याफार प्रमाणात दमदाटी करणं. त्यामुळेच कदाचित मुंबईत एखाद्याला मारण्या किंवा समजवण्यासाठी घे रे याला खोपच्यात असा वाक्प्रचार प्रचलित झाला असावा. आज चाळीचे हे खोपचे आपल्या जागेवरच आहेत, पण या खोपच्यात घेऊन खर्चापाणी देणारे कुठेतरी हरवलेत. मंगळागौर जागवणाऱ्या वहिनी चॅनेलच्या डेली सोपमध्ये दाखवल्या जाणाऱ्या मंगळागौर जागवत आहेत. पत्रांची जागा ईमेलने घेतल्यामुळे आईची पत्र हरवेनाशी झालीत. मिशा वल्या करत होणारे रमी तीनपत्तीचे डाव या जिन्यांवरूनच काय क्लबातूनही हद्दपार झालेत. रमी तीनपत्ती खेळणारे पंटर आता हेच डाव मोबाईलवर खेळून पैसे मिळवू लागले. त्यामुळे सांडणी स्वारांचं काम बंद झालं. दिवसभर लपणाऱ्या या स्वारांना कणवेपोटी आसरा देणारे मित्रराष्ट्रांचे गड आपापले दिंडी दरवाजे बंद ठेवून रविवार घरातच साजरे करू लागले. चाळीच्या माळ्यांना जमिनीशी सांधणारा हा दुवा आजही कोणीतरी मंगळागौर जागवेल, तरुणाई धूर काढणाऱ्या मशाली पेटवतील, येईल म्हणून वाट पाहतो आहे. पण हाय रे दैवा, यातले कोणीही येत नाही म्हणून जीना इसी का नाम है असं म्हणतो आहे. धन्यवाद.